सोलापूर शहरातील अतिक्रमण करणाऱ्यांविरुद्ध महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने आज पुन्हा एकदा मोठी कारवाई केली आहे. ही कारवाई विजापूर रोडवरील रेवण सिद्धेश्वर मंदिर परिसरात रविवारी सकाळी करण्यात आली. रेवण सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात रस्त्याच्या कडेला मूर्ती बनवणारे काही मूर्तिकार अनेक वर्षांपासून जागा अडवून व्यवसाय करीत होते. त्यांच्या या अतिक्रमणामुळे रस्त्यावर वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. तसेच परिसरात अस्वच्छतेचं प्रमाणही वाढलं होतं. या अतिक्रमणाबाबत स्थानिक नागरिकांकडून वारंवार तक्रारी करण्यात येत होत्या. त्यानंतर महापालिका आयुक्तांच्या आदेशानुसार अतिक्रमण विभागाने पोलीस बंदोबस्तात ही मोहीम राबविली. सकाळपासूनच महापालिकेचे कर्मचारी आणि पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. या कारवाई दरम्यान रस्त्याच्या कडेला ठेवलेली लोखंडी शेड, बांबू, सिमेंटच्या मूर्ती तयार करण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. जड साहित्य हलवण्यासाठी जेसीबी आणि ट्रकचा वापर करण्यात आला. या कारवाई दरम्यान काही मूर्तिकारांनी महापालिकेच्या कारवाईबाबत नाराजी व्यक्त केली. त्यांनी आपल्या उपजीविकेचा प्रश्न उपस्थित करत तातडीने पर्यायी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली. तथापि महापालिका अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की रस्त्यावर अतिक्रमण करून व्यवसाय करणाऱ्यांविरुद्ध कोणतीही सहानुभूती दाखवली जाणार नाही आणि सोलापूर शहरातील सार्वजनिक जागा मोकळ्या ठेवण्याचा निर्धार कायम आहे.